रात्री वानखेडेबाईचं लाईव्ह पाहिलं, थोडा वेळ हसायलाही आलं. अन्याय करणारे रोजरोज सांगतात की आम्ही खूप न्याय मिळवून दिलेले आहेत, पण काही हरकत नाही. तर वानखेडेबाईचं असं म्हणणं होतं, पहिलं तर तिनं ज्या वेळेला जरांगे पाटलांचं उपोषण आंदोलन सगळं मराठा समाजासाठी किंवा अठरा पगड जातीच्या समाजाला आरक्षण मिळण्यासाठी किंवा जेव्हा चालू होतं न्यायासाठी हक्कासाठी, तर त्यावेळेला जरांगे पाटलांच्या विरोधात बोलत असताना तिनं नेहमी ओरडून पब्लिकला सांगत होती की मी काय कुठल्या पक्षातली नाही किंवा मी काय राजकारणी नाही, मी एक समाजसेविका आहे आणि समाजसेविकेनं राजकारणी असणं हे खूपच चुकीचंच आहे. पण असू देत, तिनं समर्थक आहे भाजपची, काहीच हरकत नाही. पण तिनं काय सांगितलं की जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा आतंकवाद जास्त व्हायचा, पण जसं भाजपचं सरकार आलं तसं आतंकवाद संपतच आलेला आहे आणि जवानांवर हल्ले झालेच नाहीत. मला काय वाटतं, ज्या वेळेला जवानाच्या गाडीवर बॉम्बस्फोट झालेला होता, कितीतरी जवान त्यामध्ये मारले गेले, त्यावेळेला एक कळत नाही ह्या आतंकवाद्याला जवानाची गाडी बुलेट प्रूफ नव्हती, बुलेट प्रूफ हे कसं कळलं असेल हो? आणि त्यावेळेला सरकार काँग्रेसचं नव्हतं बरं का, भाजपचंच होतं. बरं, ती पण राहू देत. आत्ता आत्ता या वर्षीचीच गोष्ट आहे, एक झाला असेल पाच सहा महिने, त्यावेळेला जेव्हा आमचे पर्यटन पर्यटक पर्यटनस्थळी फिरायला गेले त्यावेळेला त्यांना तुम्ही हिंदू आहेत का म्हणू म्हणू गोळ्या झाडल्या गेल्या हो. त्यावेळेला वाचवणारा जो होता, स्वतःच्या जीवाचा बलिदान देणारा, तो एक मुस्लिम होता. पण मला काय म्हणायचंय, तो काळ किंवा त्यावेळेला सरकार हे काँग्रेसचं नव्हतं बरं का. म्हणजे किती सत्य घटनेला सुद्धा पडदा टाकण्याचं आणि झाकण्याचं किती सुंदर काम केलं जातं. आणि तेही कशासाठी माहिती आहे, आत्ता ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत त्यासाठी. अरे वा रे वा, एकतर चोर तो चोर आणि बादशाहून थोर आणि वरून शिरजोर असं म्हणायचं काम झालं. बरं ठीक आहे, आता महाराष्ट्रातले सगळे गुन्हे संपले असं म्हणणाऱ्या वानखेडेबाई, त्यांना मी काय म्हणते. आणि हां, दुसरी एक गोष्ट, आत्ता जे युद्ध झालं भारत पाकिस्तानच्या मध्ये, त्याच्यात कितीतरी जवान शहीद झाले. तुम्हाला माहिती आहे, एका जवानाचं तर लग्न जमलं होतं, साखरपुडा झालता हो, तो सुद्धा जवान शहीद झालेला आहे. दुसऱ्या एका जवानाचं लग्न होऊन पाच सहा दिवस झालतं, तो जवान सीमेवर गेला युद्ध खेळण्यासाठी की आधी माझ्यासाठी माझी भारत माता म्हणून. आणि त्याच्या बायकोचे पण व्हिडिओ भरपूर व्हायरल झालते.
तो काळ, आत्ता जे युद्ध झालं ते काँग्रेसचा काळ नव्हता बरं का, भाजप सरकारच होतं. मग युद्ध होण्यापर्यंतची वेळ का आली? संपलेत ना? चांगली गोष्ट आहे. आतंकवाद्यांनी जे फडणवीस साहेबांच्या समोर शरणागती पत्करली ही चांगलीच गोष्ट आहे. चांगलं कार्य केलं, चांगलीच गोष्ट आहे. आणि राहिला प्रश्न महाराष्ट्रातले गुन्हे संपले. बाई, देशाचं जाऊ देत, महाराष्ट्राचे हाल काय चालू आहेत हे तरी बघ आधी. कुठल्या तरी एका विशिष्ट पक्षासाठी जनतेला फसवायचं भाषण नको करू. डोळेवरली पट्टी काढ. तुझ्या माहितीसाठी सांगते, तू संविधानाला खूप मानतीये ना, खूप मानतीये, तर मग मला सांग, आत्ताचीच गोष्ट सांगते बरं का, मी काय पूर्वीच्या घटना सांगत नाही. सोमनाथ दादा जेव्हा संविधानाचं विटंबना होत होती त्यावेळेला आंदोलन निघलं, त्या आंदोलनामध्ये सोमनाथ दादा पण होते. वकिलाचं शिक्षण घेतलं होतं हो त्यांनी. त्यांचे आईवडील खूप बिकट परिस्थितीतून आपल्या मुलाला शिकवलं होतं आणि त्याच सोमनाथ दादाला पोलिसांनी उचललं, आतमध्ये टाकलं आणि त्यांचा आतमध्ये मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबाला न्याय भेटला. जेव्हा त्यांना काही रक्कम दिली जात होती तर त्या कुटुंबानं रक्कम घेतली नाही. त्या कुटुंबानं काय सांगितलं, आम्हाला न्याय हवा आहे, आम्हाला पैसे नको आहेत, त्या पैशामध्ये माझं गेलेलं लेकरू वापस येणार नाही, हे त्या कुटुंबाचं मत होतं. खूप बिकट परिस्थितीतून त्या सोमनाथ दादाला शिकवलं होतं, त्यांना वकील व्हायचं होतं. ज्या न्यायासाठी लढणारे सोमनाथ दादा होते त्यांचाच मृत्यू पोलीस स्टेशनमध्ये झालाय. भेटला का त्यांच्या कुटुंबाला न्याय? त्यावेळेला सरकार काँग्रेसचं नव्हतं, भाजपचंच होतं. इतकंच नाही, आपले संतोष दादा देशमुख ह्यांची खूप त्यांना ब्लॅ ब्लॅकमेल केलं गेलं, त्यांची खूप घाणेरड्या प्रकारे हत्या केली. हत्या करत असताना सुद्धा व्हिडिओ काढले गेले आणि ह्याचा खरा सूत्रधार कोण आहे हा पकडलाही गेला. भाजपच्या सरकारने दिला का न्याय? दिली का फाशीची शिक्षा? का तो गुन्हेगार एक भाजपचा होता म्हणून त्याला फाशीची शिक्षा आणखीन पण झालेली नाही. भेटला का संतोषदादांच्या कुटुंबाला न्याय? नाही नाही, माझं हे सांगण्याचं एकच कारण आहे की भाजपचं जसं सरकार आलंय तसं गुन्हेगारी संपली असं वानखेडेबाई सांगत होती, म्हणून आपल्याला भाजपच्या सरकारला निवडून द्यायचंय. आता कोणत्या कुणाला निवडून द्यायचंय कुणाला नाही द्यायचंय ह्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, किंवा कोण कुठल्या पक्षाचा आहे आणि कोण कुठल्या पक्षाचा आहे ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण जे नाकवरी करून सांगते ना की भाजपचं जसं सरकार आलं तसं गुन्हेगारी संपत आली. वर्षाला नाही महिन्याला एक गुन्हा घडत आहे आपल्या महाराष्ट्रात, महिन्याला एक गुन्हा घडत आहे. मिळतोय का न्याय प्रत्येकाला? बरं, आता ही संतोष भैया देशमुखाचा विषय थोडा बाजूला ठेवूत.
दुसरे आमच्या ज्ञानेश्वरीताई मुंडे ह्यांच्या पतीची निर्घृणपणे हत्या केलेली आहे. आमच्या ज्ञानेश्वरीताईला न्याय भेटण्यासाठी एकालाही वेळ भेटला नाही बरं का भाजपच्या सरकारला ज्ञानेश्वरीताई मुंडेंच्या घरी जायला किंवा त्यांच्या न्याय हक्कासाठी लढायला. तिथं कोण लढले न्याय हक्कासाठी? जरांगे पाटील. तेव्हा कुठंतरी त्या प्रकरणात लक्ष घातलं गेलं जेव्हा जरांगे पाटील रस्त्यावर उतरले तेव्हा. तेव्हा पण सरकार काँग्रेसचं नव्हतं बरं का, ह्या वर्षातल्या घटना आहेत ह्या. तेव्हा पण भाजपचंच सरकार होतं वानखेडेबाई, हे विसरू नका. बरं, ती पण घटना आपण थोडी लांब ठेवूयात. आत मागं एक मला वाटतं दीड वर्ष झालं असेल, दीड ते दोन वर्ष. त्या दीड ते दोन वर्षात एका महिला सिस्टरला एका कंपाऊंडरनं तिच्यावर बलात्कार केला, तिला जीव मारलं. त्यावेळेला पण काँग्रेसचं सरकार नव्हतं बरं का, भाजपचं सरकार होतं. आणि आम्ही काय फक्त कॅन्डल पेटवतोय, मोर्चे काढतोय, आंदोलन करतोय. मिळाली का शिक्षा त्या गुन्हेगाराला? भाजपचं सरकार होतं बरं का. बरं, आता ती पण गोष्ट थोडी लांब ठेवूयात. आत्ता काल परवा काल परवा म्हणजे आणखी दोन तीन महिन्याखालची गोष्ट आहे. एका शाळकरी मुलीवर एका चपराशीनं बलात्कार केला. शाळकरी मुलीवर एका चपराशीनं बलात्कार केला. त्या शाळकरी मुलीच्या घरच्यांना भेटला का न्याय? आणि असं म्हणतात की ती कटकारस्थान होतं म्हणून त्याला गोळ्या घातल्या गेल्या, एन्काउंटर केला गेला त्याचा. आता काय सत्य घटना आणि काय, पण त्या मुलीला तर गमावलं ना. मग मला काय म्हणायचं, एवढ्या सगळ्या घटना ही काँग्रेसच्या काळात नाही तर भाजपच्याच काळात होत आहेत बरं का. नाही, मला हे सांगायचं आणि व्हिडिओ काढायचा हेतू फक्त एकच की बाई तू ज्यांच्यावर टीका करती ना उद्धव साहेबांवर, बरं ती विषय तर लांबच राहिली. आता परवा जी साताऱ्यातली घटना घडलेली आहे, इतकी घाणेरडी घटना घडली, एका तेरा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला. बलात्कार करून तिच्या डोक्यात जी जातेची पाळी असती ना, पाळी म्हणजे वरचा भाग, ती तिच्या डोक्यात घालून तिला जीव मारलं गेलं. काय त्या मुलीची चुकी होती? त्या मुलीनं अंग प्रदर्शन केलं का काय, म्हणजे चुकी काय होती? तेरा वर्षाचं लेकरू होतं ते, काय वाटत ते आई आईला वाटत असेल? भेटला का न्याय? न्यायाचं सोडा, पण ह्या घटना कुठं थांबल्यात? ह्या घटना घडायच्या प्रत्येक महिन्याला महाराष्ट्रामध्ये काहीतरी अशा घटना घडत आहेत. कुठं संपलाय अत्याचार व्हायचा?
नाही, जी वानखेडेबाई म्हणत होती ना भाजपचं सरकार आलं, अहो बाकीचं देशातलं राहू देत, देशातलं राहू देत, देशात तर म्हणलेस अशा कितीतरी घटना घडल्यात की एका बाईला रस्त्याने नागळं पडवू पळवत तिला मारहाण केली. कितीतरी कितीतरी एका पेट्रोल पंपावर एक डॉक्टर घरी जात असताना तिला लांब नेऊन तिच्यावर बलात्कार करून तिला पेटवून दिलं गेलं, जिवंत पेटवलं गेलं. अशा अनेक घटना आहेत आपल्या भारतात घडणाऱ्या. पण मी मी जी काही आता घटना सांगितल्या ना त्या फक्त महाराष्ट्रात घडलेल्या घटना आहेत बरं का, फक्त महाराष्ट्रात. कुठं संपलेत अत्याचार, कुठं संपली आहे गुंडगिरी, कुठं संपली आहे? नाही, जे सांगत होती ना संपली गुंडगिरी, तर खरंच गुंडगिरी संपली का हो? खरंच अत्याचार व्हायचे संपलेत का हो भाजपचं सरकार आलं तसं? का गुंड लोकांना पोसलं चाललंय, गुंड लोकांवर पांघरून घातलं चाललंय, हेच कळत नाही. मी म्हणत नाही हं, आता ही जी स्वराज्य संस्थेच्या काही जी मतदान आलेलं आहे किंवा जी काही निवडणुका आल्यात, मला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही. मी ह्याच्या आधी पण म्हणत होते की मी राजकारणी नाही आहे आणि मला काय घेणं देणं नाही, तुम्ही कुणाला मतदान करा. फक्त मी एक सांगते, मतदान करत असताना जो आपल्या समोरचा पुढारी नेता जो व्यक्ती आहे तो कुठल्या पक्षातला आहे हे बघण्यापेक्षा तो जनतेच्या हितासाठी काय करणारा आहे का हेच बघा. मी असं बिलकुलच म्हणणार नाही की जसं आमदारच्या वेळेस जसं तुम्ही एकजुटपणेनं ह्या सरकारला आणलं का त्या सरकार, मला काही घेणं देणं नाही त्याच्याशी. फक्त मला एक सांगायचं आहे, आपलं एक मत जर चुकीच्या व्यक्तीला गेलं तर आपले पाच वर्ष बर्बाद व्हायला कोणच अडवू शकत नाही. आणि राहिला प्रश्न उद्धव ठाकरे आणि संजय राऊतच्या कुठं बुडाला आग लागायली आणि ह्यांच्या बुडाला आग लागायली का, तर असं म्हणलं की नव्वद टक्के आमचेच पक्ष येणार म्हणलं की बुडाला बुडाला आग लागायची काय संबंध येतो? ही जनता जनार्दन आहे, वाटुळीसारखं वाऱ्यासारखं असतंय. हे वारं कुणीकडं फिरल आणि कुणाला निवडून देईल ही सांगता येत नाही. पण मग खरंच आहे ना त्या गोष्टी की आधीच कसं काय तुम्ही सांगू शकताय का? राहुल गांधींनी जसं वोट चोरीचं प्रकरण उघडकीस आणलं, तो प्रकार परत करायचा आहे काय तुम्हाला? मग तुम्हाला आधीच कसं कळतं की बाबा जनता फक्त आमच्याकडंच? आणि कसं हो जनता कसं तुम्हाला साथ देणार आहे? ही जनता आजकाल काय बोलायला लागली माहितीये का? ज्या वेळेला उद्धव ठाकरे साहेब होते ना मंत्री, त्या वेळेला उद्धव ठाकरे साहेबांनी सरसकट कर्जमाफी केली ती शेतकऱ्यांची. आणि आत्ताचे जे आमचे मंत्री आहेत ना, त्यांना फक्त आमच्या एका गरीब शेतकऱ्यानं विचारलं का तर त्या शेतकऱ्याची सगळी शेती वाहून गेलती.
पाण्यामध्ये, तेव्हा त्यांनी विचारलं की साहेब तुम्ही आम्हाला किती देणार आहेत, हेक्टरी किती देणार आहेत? त्यावेळेला आमचे मंत्री साहेब काय म्हणले, बाबा राजकारण करू नको. मग मला आता तुम्हीच सांगा, ही जनता खरंच आता राजकारण करेल का नाही? ज्या जनतेनं नाही राजकारण करता तुम्हाला खुर्ची दिली ती त्याच जनतेवर तुम्ही जर राजकारणाचे आरोप करत असाल तर हीच जनता आता तुमची खुर्ची ओढून घ्यायला बघणार नाही, स्वतः राजकारण करायला बघेल. एवढंच नाही हो, आमच्या अजितदादांनी पाच पाच किलो धान्य द्यायचं ठरवलं म्हणजे जनतेला कळतं ना की त्यांना जनतेचं हित किती आहे. काँग्रेसच्या काळात मला वाटतं बहात्तरचा दुष्काळ होता, त्या दुष्काळात काँग्रेसनं आपल्या देशाला पोसलेलं आहे. बहात्तरच्या दुष्काळात सुकडी फिकडी वाटून जनतेला पोसलं. एवढंच नाही, हीच जनता काय म्हणती, उद्धव साहेबांनी तर सरसकट कर्जमाफी केलीच, पहिला मंत्री आहे की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणारी, त्याच उद्धव साहेबांवर ही टीका करते बाई, विचार करा. आणि दुसरी गोष्ट, जनता असंही म्हणत आहे की ज्या वेळेला कोरोनाचा काळ होता त्यावेळेला उद्धव साहेब मंत्री होते आणि संयमी होते, म्हणून महाराष्ट्रातली जनता सुखरूप वाचली बरं का. नाहीतर उद्धव साहेबांच्या ठिकाणी जर हे दुसरे मंत्री असते आत्ताचे तर अर्धी जनता गेली असती, टपकली असती. असं माझं नाही बरं का, जनतेचं म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट की ज्या वेळेला जनता तुम्हाला खुर्ची देते, आपलं शेत वाहून गेलं म्हणून जेव्हा जनता तुम्हाला मागते तर आमचे सहकार मंत्री काय म्हणतात की बाबा शेतकऱ्यांना नाद लागलाय कर्जमाफीचा, आणि एकीकडं आमच्या उद्धव साहेबांनी सरसगट कर्जमाफी केली ती. मला सांगा मग, जर जनतेच्या मनावर राज करणारं कोण आहे, जनता त्यालाच निवडून देईल ना. तुम्ही किती जरी सांगितलं आणि तुम्ही किती जरी म्हणले ना बुडाला आग लागायली ना अमकं लागायलं आणि तमकं, अरे ही जनता जनार्दन आहे, जनता तशी हुशार आहे आणि जनतेला चांगलं कळतं बरं का काय करायचं काय नाही.